हे आता टाकतो यात, हे टाकतो. आज राखी पौर्णिमा आहे तर मी खीर बनवतो, नारळी पौर्णिमा. मग हे वलं नारळ हे फोडलं, आता याची खीर बनवतो. मग त्यासाठी हे लागणारं सामान, हे दूध, हे तूप, हे बदाम आणि काजू, हे विलायची आणि हे चारोळ्या, हे साखर आणि हे तांदूळ भुजून घेतो. आता हे मिक्सरमधून काढून घेतो. नारळ आता फोडलं, मग आता याचे तुकडे तुकडे करतो आणि मिक्सरमधून काढून घेतो. तांदूळ भुजून घेतो. हे झाले, आता काढून घेतो. हे आता पाच मिनिटं आता हे भिजू घालतो. आता हे काजू आणि हे बदाम आणि तांदूळ हे मिक्सरमधून तिन्ही बी काढून घेतो. हे नारळ तुकडे करून हे मिक्सरमधून काढून घेतो. नारळ का नाही तर हे काढून घेतलं मिक्सरमधून. आणि हे का काजू बदाम आणि तांदूळ हे घेतलं काढून. हे तूप आता फोडणी देतो, कापून घेतो हे बदाम फोडणीसाठी. आता गॅस गरम झाला, आता फोडणीसाठी हे तूप टाकतो. आता तूप गरम झालं, आता हे चारोळी टा चारोळी टाकतो. हे हे बदाम, हे काजू, हे आता दूध टाकतो. हे ओलं नारळ हे आता टाकतो यात. बदाम तांदूळ हे टाकतो. हे हे विलायती, असं फिरवत राहायचं, मग गाठा होत नाहीत त्याच्यात, त्यात तांदूळ असतात ना म्हणून. हे साखर, जसं आपल्याला साखर जेवढा लागला तेवढा टाकाव. कोणाला कमी आवडते गोड, कोणाला जास्त पाहिजे. एक सारखं फिरवायचं, मग एक जीव होते, मग चोपडी चटक होते, मस्त चांगली लागते. हे मीठ टाकतो थोडंसं, यानं चव मस्त चविष्ट लागते. हे मीठ टाकतो. हे अशीच पाहिजे, लय पतली नाही लय घट नाही, अशी पाहिजे प्रसादासाठी. श्वास महिन्यातले उपास असतात मले, तर मग आता राखी पौर्णिमा आहे, मग हे नारळी पौर्णिमा आहे, तर मग मी ओल्या नारळाची खीर बनवली प्रसादासाठी. अशी हे खीर बनवा लागते, अशी घोटू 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 मग चोपडी चटक येते. हा आता झाली, उतरून घेतो. हे वर्षवास महिना आहे तर मग मी उपास धरत असतो. मग आता आज राखी पौर्णिमा आहे, तर मग नारळी पौर्णिमा आहे हे चांगली, म्हणून मग म्या ओल्या नारळाची खीर बनवली. त्या परिवाराकडून तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. प्रसाद आहे नारळी पौर्णिमेचा, या खायले. मस्त झाली खीर ये ओल्या नारळाची. मी बनवली अशी तुम्ही बी बनवून पा आणि खाऊन पा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.